लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. वस्त्रोद्योग व औद्योगिक वीज बिले भरणा करण्याच्या देय तारखेनंतर मिळत आहेत. त्यामुळे वीज ग्राहकांना दंड भरावा लागत असून त्यांची आर्थिक पिळवणूक होत आहे. तसेच वीज वापर रिडिंगही नियमाप्रमाणे होत नसल्याने त्यांच्या लोकेशनची तपासणी करावी, अशी मागणी नवीन युवक सेनेच्या वतीने महावितरण कंपनीचे कार्यकारी अधिकारी प्रशांत राठी यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. शहरातील वस्त्रोद्योगाची स्थिती खराब असतानाच महावितरण कंपनीमुळे ग्राहकांना अधिकचा भुर्दंड सहन करावा लागत आहे. ग्राहकांचे वीज वापर रिडिंग कधी वीस पंचवीस दिवसांचे तर कधी सव्वा ते दीड महिन्यांचे घेतले जात आहे. त्यामुळे शासनाकडून ग्राहकांना मिळणाऱ्या इन्क्रिमेंटल रिबेटचा फायदा मिळत नाही. वीज बिले वेळेत मिळत नसल्याने याबाबत महावितरणकडे चौकशी केली असता एजन्सी नवीन आहे, यावेळी सहन करा अशी थातूर मातूर उत्तरे दिली जात आहेत. या पार्श्वभूमीवर वीज बिले वेळेत मिळावीत, रीडिंग लोकेशनची तपासणी करावी असे निवेदनात नमूद केले आहे. ग्राहकांना आर्थिक भुर्दंड सोसावा लागू नये, अन्यथा महावितरण कार्यालयाबाहेर उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी संतोष कांदेकर, दीपक पाटील, गजानन शिरगावे, बाळू पवार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.